नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी तुमच्याशी संवाद साधत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये दोन कळीचे मुद्दे असावेत असं बऱ्याच जणांना वाटत होतं. राजकारण हे विकासावर आधारित असावं, राजकारण हे देशाला दिशा देणारं असावं. परंतु लोकसभेच्या नुकत्याच निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय संविधान हा विषय विरोधकांनी लावून धरल्याचं जेव्हा लक्षात आलं होतं तेव्हा आता मात्र विधानसभेला सावध पावलं टाकत असताना भारतीय जनता पक्ष दिसत आहे. परंतु तरी सुद्धा भारतीय जनता पक्ष ज्या विचारधारेला मानतो किंवा भारतीय संस्कृती, भारत नावाचं राष्ट्र आणि हिंदू नावाचा धर्म या विचारधारेवर चालणारी एक संघटना आहे. तिचं मुख्यालय आहे नागपूर. नागपूरच्या रेशीम बागेचा तिथनं जो विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सगळीकडे येतो तो मूळ केंद्रस्थान म्हणून त्या नागपूर या शहराची ओळख आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस आणि काँग्रेसचे प्रमुख नेते म्हणून ओळखले जाणारे राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला किंवा प्रचाराला सुरुवातच मुळात नागपूर या शहरातून केली आणि त्यांनी नागपूर या शहरामध्ये सुरुवात करत असताना भारतीय संविधान जे लाल रंगामध्ये पुस्तक होतं ते त्यांनी दाखवून दिलेलं. मग त्याच्यावरती प्रतिक्रिया देताना तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे, फडणवीस त्याच्यावरती काय म्हणाले किंवा आणखीन कुणी त्याच्यावरती काय बोललं, परंतु मुद्दा या ठिकाणी जनतेला समजला पाहिजे तो असा आहे की संविधान, आरक्षण आणि जातनिहाय जनगणना या दोन तीन मुद्द्यावरती डिव्हिजन होऊ डिव्हायडेशन होऊ शकतं किंवा विभाजन होऊ शकतं, हे मात्र इथल्या लोकांच्या आणि इथल्या राजकीय नेत्यांच्या पक्क लक्षामध्ये आहे. म्हणून राहुल गांधी यांनी त्यांच्या भाषणामध्ये प्रकर्षानं जातनिहाय जनगणनेवरती भर दिलेला आहे. जातनिहाय जनगणना हे कुणासाठी अवघड आहे आणि कुणासाठी मदत ठरणारी आहे किंवा कुणासाठी सोपी आहे हा विषय आपण बघू. मुळामध्ये भारतामध्ये राजकारण जेव्हा होऊ लागलं किंवा भारतामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशाच्या समोर ज्या काही अनेक समस्या होत्या त्या समस्येमध्ये प्रांत, भाषा, जात, धर्म या सगळ्या समस्या होत्या. गरीब, श्रीमंती, अज्ञान हे तर होतच होतं, परंतु त्याबरोबर जातीमध्ये विभागला गेलेला इथला हिंदू धर्म हा सगळ्यात मोठं त्या समोरची समस्या होती. आणि ही समस्या सोडवण्याऐवजी या समस्येला घेऊन पुढे इथलं राजकारण जात असताना कुणाचं नेतृत्व अचानक तयार होतं आणि कुणाचं नेतृत्व तयार होऊन सुद्धा एखाद्या क्षणाला उंचीवरनं खाली पडत असतं. मग इथं विधायक राजकारण विकासाचं राजकारण होऊ शकतं का? कारण लोकशाहीमध्ये राजकारणाची दिशा किंवा राजकीय नेतृत्व हे राष्ट्राच्या हिताप्रती आणि जनतेच्या विकासाप्रती असतं.
राहुल गांधींनी काढलेल्या जातनिहाय जनगणनेनं अडचण कुणाला होऊ शकते? अडचण त्यांना होऊ शकते ज्यांनी जातीच्या आधारावरती इथल्या स्वतःच्या राजकीय छावण्या टाकलेल्या आहेत. कारण त्या राजकीय जातीच्या तंबूवर यांचे जे बंबू उभा आहेत ते बंबू जर एकदा कोसळले तर यांच्या छावण्या पडणार आहेत. मग मुद्दा असा येतो की तुम्ही जोपर्यंत जनतेच्या हिताचं आणि राष्ट्राच्या विकासाचं राजकारण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला जनतेपर्यंत जाता येणार नाही. कारण महाराष्ट्राच्या आणि इतर राज्याच्या विकासात आणि राजकारणामध्ये मूळ तफावत एवढी आहे की महाराष्ट्राने शिक्षणाला, सहकाराला, शेतीला, संस्कृतीला, सामंजस्याला, सहकार्याला महत्त्व दिलेलं होतं. म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शाब्दिक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप जरी झाले तरी हे राजकारण कटुतेकडं किंवा द्वेषाकडे जात नव्हतं. परंतु जात नावाची एक गोष्ट अशी आहे की जात नाही ती जात, अशी जातीच्या संदर्भामध्ये काही विचारवंत व्याख्या करतात. परंतु आतापर्यंत देशाच्या जेवढ्या काही जनगणना झाल्या त्या सगळ्या जनगणना होत असताना जात नावाचा जो कॉलम होता तो कॉलम पद्धतशीरपणे जाहीर न करता किंवा जातनिहाय कुणाची किती लोकसंख्या आहे हे न सांगता त्या पद्धतीनं जनगणना करण्यात आली. परंतु जेव्हा आपण शाळेमध्ये प्रवेश घेतो, जेव्हा आपण निवडणुकीचा फॉर्म भरतो, जेव्हा आपण एखाद्या नोकरीचा फॉर्म भरतो, जेव्हा आपण स्कॉलरशिपचा फॉर्म भरतो, त्यावेळेला आपल्या फॉर्मवरती नाव, नावाच्या नंतर वडील, वडिलांच्या नंतर आडनाव, आडनावाच्या नंतर लिंग, लिंगाच्या नंतर जात, जाताच्या नंतर धर्म, धर्माच्या नंतर राष्ट्र, अशा पद्धतीची रचना त्या फॉर्मची करण्यात आलेली आहे. मग आता जनगणना करत असताना जर जात निहाय आतापर्यंत ज्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभुत्व होतं, प्रस्थापित झालेले होते, त्यांना जर कळालं की दुसऱ्या नंबरची, तिसऱ्या नंबरची, चौथ्या नंबरची ह्या ह्या विशिष्ट जाती आहेत, मग मात्र त्या सगळ्या जाती एकत्र झाल्या तर ह्या जातीचं काय होणार किंवा ह्या जातीच्या विरोधामध्ये दलित, मुस्लिम, आदिवासी या जातीचा तेवढा विकास झालेला आहे का, हे सगळे जेव्हा ढवळून निघल तेव्हा मात्र परत एकदा मंडल आयोगानं भारताच्या राजकारणाला प्रचंड मोठं बदललेलं होतं, भारताच्या राजकारणामध्ये परिवर्तन झालेलं होतं. कारण तोपर्यंत भारताच्या राजकारणामध्ये घराण्यातून आणि पक्षातून नेतृत्व येत होतं, परंतु मंडल आयोगानंतर भारताच्या राजकारणात हे जातीतून नेतृत्व यायला लागलं. आणि आता जर जातनिहाय जनगणना पूर्ण देशात झाली म्हणजे जातनिहाय जनगणना हा फक्त महाराष्ट्राची मागणी आहे किंवा काँग्रेसची मागणी आहे एवढ्या पुरता या प्रश्नाकडे आपल्याला बघता येणार नाही. कारण हा प्रश्न पूर्ण देशामध्ये त्या पद्धतीने जर जनगणना झाली तर पूर्ण संरचना बदलावी लागेल, मग ते प्रशासनाची असेल, राजकारणाची असेल, सत्तेची असेल. कारण या देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकणारा सर्वात मोठा घटक जर कुठला आहे तर तो जात नावाचा घटक आहे. आणि जात नावाच्या घटकानं काही जण लाभार्थी झालेत, काही जण वंचित झालेत, काही जाती पिढ्याने पिढ्या इथलं राजकारण आपल्या ताब्यामध्ये घेऊन इथली सत्ता व्यवस्थित चालवत आहेत आणि काही जणांना जातीच्या आधारावरती गुणवत्ता असताना सुद्धा नाकारला जात आहे, कारण त्यांच्या पाठीमागे राजकारणामध्ये किती जाती आहेत हे बघितलं जातं. शेवटी एक कविता तुम्हाला सांगतो की एका चौकामध्ये रात्री चार पाच पुतळे एकत्र आले आणि त्या पुतळ्यामध्ये चर्चा होऊ लागले. त्यातले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असं म्हणाला की माझ्या पाठीमागे फक्त मराठा एवढी जात राहिली. लोकमान्यांचा पुतळा असा म्हणाला माझ्या पाठीमागे तर फक्त चितपावन ब्राह्मणच राहिले. फुल्यांचा पुतळा म्हणू लागला माझ्या पाठीमागे फक्त माळी राहिले. अण्णांचा पुतळा म्हणू लागला माझ्या पाठीमागे फक्त मातंग राहिले. बाबासाहेबांचा पुतळा म्हणाला मी तर फक्त दलित आणि नवबौद्धांचा एवढा पुरताच मर्यादित झालो. त्यावेळेला भिंतीवरचा एक फोटो असं म्हणू लागला की तुमच्या प्रत्येकांच्या पाठीमाग एक एक तरी जाती आहेत, माझ्या पाठीमाग फक्त सरकारी कचेरीच्या भिंती आहेत. तो फोटो होता राष्ट्रपिता महात्मा गांधींचा. म्हणजे जातीचं राजकारण करत असताना जातीच्या समर्थकांनी, जातीच्या विरोधकांनी महापुरुषांची सुद्धा जातीमध्ये विभागणी केली. अरे महापुरुषांचे विचार आणि महापुरुषांचं कार्य हे समाजासाठी, देशासाठी असतं, कुठल्या एका जातीसाठी आणि व्यक्तीसाठी नसतं. एवढी सुद्धा आपल्याकडं स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आणि भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वानंतर जर आपल्याकडं एवढी परिपक्वता आणि प्रगल्भता आली नसेल तर आपली लोकशाही ही खऱ्या अर्थानं विकासाची किंवा सगळ्याला समावेशक अशी असण्याऐवजी जातीवर आधारित राजकारण करण्यासाठी जातीचे मळे तयार होणारी आहे असं म्हणावं लागेल. म्हणूनच राहुल गांधींना मांडलेला मुद्दा निवडणुकीमध्ये जो केंद्रबिंदूवर यायला हवा होता तेवढ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात दिसत नाही. परंतु हे U P, Bihar, M P, Delhi, Rajasthan मात्र या ठिकाणी प्रकर्षानं त्या ठिकाणी जातनिहाय जनगणना झाल्यानंतर तिथलं मताचं परिवर्तन किंवा मताचा बदल, राजकीय पक्ष, पक्षाचं नेतृत्व, नेतृत्वाचे नावं ह्या सगळ्या गोष्टीला खो बसू शकतो आणि नवीन घडी तयार होऊ शकते. अशा पद्धतीनं जातनिहाय जनगणना हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि आज त्या टप्प्यावरती देश आपला आलेला आहे की आता जी जनगणना होणार आहे त्या जनगणनेमध्ये भारत सरकारने किंवा जातनिहाय जनगणना करणारे किंवा जनगणना करणारा जो काही विभाग आहे त्या विभागानं याला जर प्राधान्य दिलं तर आणखीन वेगळ्या दिशेनं आपल्या देशाचं राजकारण जाऊ शकतं. थांबतो. विचार व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.